मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्याविषयी दहा प्रश्न. तर या दहा प्रश्नांपैकी किती उत्तरे अचूक येतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. प्रश्न क्रमांक एक, गौतम बुद्ध यांचे मूळ नाव काय होते? A Siddhartha, B Rahul, C Shantipriya, D Yashodhar. योग्य उत्तर ए सिद्धार्थ. प्रश्न क्रमांक दोन, गौतम बुद्धांचा जन्म कुठे झाला? A Kashi, B Kushinagar, C Lumbini, D Pataliputra. योग्य उत्तर सी लुंबिनी. प्रश्न क्रमांक तीन, गौतम बुद्धांच्या वडिलांचे नाव काय होते? A Shuddhodana, B Ajatashatru, C Bimbisara, D Chandragupta. योग्य उत्तर ए शुद्धोधन. प्रश्न क्रमांक चार, बुद्धांनी ज्ञानप्राप्ती कुठे केली? A Sarnath, B Bodhgaya, C Vaishali, D Lumbini. योग्य उत्तर बी बोधगया. प्रश्न क्रमांक पाच, बुद्धांनी प्रथम उपदेश कुठे दिला? A Rajgriha, B Sarnath, C Lumbini, D Vaishali. योग्य उत्तर बी सारनाथ. प्रश्न क्रमांक सहा, बुद्धांच्या मते दुःखाचे कारण काय आहे? ए दया, बी तृष्णा, सी क्रोध, डी दारिद्र्य. योग्य उत्तर बी तृष्णा म्हणजेच इच्छा.
प्रश्न क्रमांक सात, बुद्धांचा मृत्यू कुठे झाला? A Lumbini, B Bodhgaya, C Kushinagar, D Sarnath. योग्य उत्तर सी कुशीनगर. प्रश्न क्रमांक आठ, बुद्धांनी कोणती भाषा उपदेशासाठी वापरली? A Sanskrit, B Prakrit, C Pali, D Brahmi. योग्य उत्तर सी पाली. प्रश्न क्रमांक नऊ, त्रिरत्न म्हणजे काय? ए बुद्ध धर्म संघ, बी यज्ञ तप दान, सी शांती अहिंसा करुणा, डी मोक्ष ध्यान तप. योग्य उत्तर ए बुद्ध धर्म संघ. प्रश्न क्रमांक दहा, बुद्धांची शिकवण कोणत्या तत्वांवर आधारित होती? ए चार आर्य सत्य व अष्टांग मार्ग, बी यज्ञ व बलिदान, सी वेदांचा प्रचार, डी राजसत्ता व बलप्रयोग. योग्य उत्तर ए चार आर्य सत्य व अष्टांग मार्ग. प्रश्न क्रमांक अकरा, बुद्ध धर्माच्या प्रचारासाठी प्रसिद्ध सम्राट कोण? A Chandragupta Maurya, B Harshvardhan, C Bimbisara, D Samrat Ashoka. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. अशीच नवनवीन माहिती व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.